LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. देशातील सरकार एक फूल दोन डाउनफूल, खासदार अमोल कोल्हेंचा हल्लाबोल. देशातील सरकार केवळ उद्योगपतींचं कर्ज माफ करते, पण येथील कष्टकरी जनतेचे दुःख त्यांना दिसत नाही. सरकार मुद्द्यांचे बोलत नाही, त्यामुळे जनतेचे महत्त्वाचे प्रश्न भरकटत आहेत. पालकमंत्री हे मालकमंत्री झालेत, असा आरोप खासदार अमोल कोल्हे यांनी देशासह राज्यातील सरकारवर केला. दरम्यान त्यांनी देशातील सरकार एक फूल दोन डाउनफूल अशी मिश्किल टिप्पा टीका करत खा सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वातील पुण्याच्या दौंडमध्ये शेतकरी आक्रोश मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे. दरम्यान ते माध्यमांशी बोलत होते. पुढे बोलताना खासदार कोल्हे म्हणाले, देवेंद्र फडणवीस केवळ आकडेवारी फेकतात, पण सत्य परिस्थिती ते जनतेपासून लपवत आहेत. दरम्यान गेले बावीस दिवस देशात कांदा निर्यातीवर बंदी आहे, पण सरकारमधील एकही नेता यासाठी दिल्लीतील सरकारला डोळ्यात डोळे घालून प्रश्न करत नाही, निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी करत नाही, असं देखील अमोल कोल्हे म्हणाले. रामाचे नाव मनातही घेतलं तरी चालेल आणि अयोध्येतही जाऊन घेतलं तरी चालेल. रामाचा मक्ता कोण घेतंय हे देशातील जनता पाहतेय, असंही खासदार अमोल कोल्हे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. Bureau report, LOKKALAM news.
आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांना आव्हान नाही, त्यांना आवाहन जरूर करेन की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत आणि केंद्रातलं जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, या जनता पक्षाच्या सरकारला जाग आणण्यासाठी दादांनी आग्रही भूमिका घ्यावी, ठाम भूमिका घ्यावी, कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत जे निर्णय आहेत, दुधाला सरसकट अनुदान देण्याचं असेल, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट देण्याचं असेल, यासाठी आदरणीय दादांनी आग्रही आणि ठोस शेतकरी हिताची भूमिका घ्यावी, या पद्धतीची कळकळीची विनंती ही नक्कीच दादांना. राज्यातलं सरकार हे एक फुल दोन डाऊटफुलचं सरकार आहे आणि एक फुल दोन डाऊटफुल असल्यामुळे याच्यामध्ये पॉलिसी पॅरालिसिस आहे. आज बावीस दिवस कांद्याची निर्यात बंदी आहे. महाराष्ट्रातला मला एक नेता, या एक फुल दोन डाऊटफुल सरकारमधला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीच्या सरकारला डोळे दाखवून सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला निर्यात बंदी उठवावी लागेल. हे सांगणारा एवढ्या मोठ्या, तुम्ही म्हणता त्या ट्रिपल इंजिन आणि एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारमध्ये जर एकही मंत्री या पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवू